batmi maharashtrachi ह्या चॅनेलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांसाठी हवामानाचा अंदाज घेऊन आलो आहोत. दिनांक 29 आणि 30 मार्चला महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. यातच तापमानाचा पारा सुद्धा 39 ते 40 डिग्री सेल्सिअस पर्यंत असेल. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, batmi maharashtrachi ह्या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. या ढगाळ वातावरणामुळे उकाडा सुद्धा महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पश्चिम, दक्षिण महाराष्ट्रातील जिल्हे आणि विदर्भ मराठवाड्यातील पूर्व जिल्ह्यामध्ये होणार आहे. यामध्ये मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर, सांगली, सातारा, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, नागपूर, गडचिरोली, वर्धा, भंडारा आणि गोंदिया काही तुरळक जिल्ह्यामध्ये या 2 दिवसांमध्ये ठिकठिकाणी मेघगर्जनासह तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. ही शक्यता जास्त क्षेत्रावरती नसेल, कारण की ज्या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती होईल अशाच ठिकाणी हा पाऊस होणार आहे. त्यामुळे आपण गहू, हरभरा, ज्वारी काढलेले पीक सुरक्षित ठिकाणी झाकून ठेवावे आणि या 2 दिवसांमध्ये लग्न असतील तर वातावरण पाहून लग्न वेळेवर लावून घ्यावे. वरील हवामानाचा अंदाज aabasaheb chepte हवामान अभ्यासक यांनी वर्तवलेला आहे. चॅनेलने याबाबत शहानिशा केलेली नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून सांगा आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी batmi maharashtrachi ह्या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.